नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 96,000 बळीराजाला मिळणार 120 कोटी. खरीप व रब्बी हंगामातील विमा तक्रारी केलेल्यांना मिळणार मोबदला. सिंचनासाठी विहीर नको, बोरसाठी अनुदान द्या. कमी खर्चात व कमी जागेत बोरचे खोदकाम. अनेक विहिरी पडल्यात कोरड्या. एका विहिरीच्या खर्चात 3-3 बोर होणार. एका तपानंतर गव्हापेक्षा ज्वारीची वाढली श्रीमंती. उत्पादकांना होतोय लाभ. ज्वारीची मागणी वाढली. उन्हाळी ज्वारी पेरणीकडे वाढला शेतकऱ्यांचा कल. दर स्थिर, शेतकऱ्यांनी कापूस काढला विक्रीला. जिल्ह्यात 4000 क्विंटलवर विक्री. बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची पैशाची तजवीज. पसंतीच्या कपाशी बियाण्यासाठी कृषी केंद्रावर शेतकऱ्यांच्या रांगा. त्या बियाण्यांचा आता तुटवडा कसा? 76 लाखांचे अनधिकृत कापूस बियाणे जप्त. जिल्हा प्रशासन व कृषी विभाग ॲक्शन मोडवर. तेलंगणातून होतो अनधिकृत बियाण्यांचा पुरवठा. 250 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान. वीज पडून 23 जनावरे दगावली तर उमरगा तालुक्याला अवकाळी व गारपिटीचा तडाखा. खरीप हंगामाला सुरुवात, पण पीक कर्जच मिळेना. पीक कर्ज द्या, शेती साहित्य खरेदी करण्यास शेतकऱ्यांना अडचण. खाजगी सावकाराच्या दारात जाण्याची शेतकऱ्यावर वेळ. ग्रामीण भागात भुईमूग काढणीला वेग. मजुरांसाठी धावपळ. उन्हाच्या झळा सोसत सावलीचा आडोसा घेत शेंगा तोडण्याचे काम. निवडणूक गाजवलेल्या सोयाबीनवरच शेतकरी यंदाही टाकणार पुन्हा भरोसा. खते बियाण्यांचे नियोजन. खरीप पिकांच्या तुलनेत 70% क्षेत्रावर पेऱ्याचा अंदाज. कांद्याच्या 2 वाणांची मंगळवारपासून विक्री. राहुरी कृषी विद्यापीठाने केले विकसित. फुले समर्थ व फुले बसवंत वाणांचे नावे. दर घसरणीमुळे शेतकऱ्यांनी कांदा मार्केटकडे फिरवली पाठ. नंदुरबार बाजाराची स्थिती. मे महिन्यात केवळ 10 दिवस विक्रीसाठी आणला गेला कांदा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.